नमस्कार. आपण उद्या 8 मेसाठी मार्केट कसं असेल ते बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,350 ते 24,365 हा एक झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 24,365च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,350च्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. उद्यासुद्धा मार्केट गॅपअपच ओपन होऊ शकतं. कालही आपण सांगितलं होतं Gap-Up ओपन होऊ शकतं आणि मार्केट आज अतिशय चांगल्या पद्धतीनं ओपन झालं होतं. तर त्यानंतर बँक निफ्टीची लेवल आहे. उद्या 8 मेसाठी 54,500चा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 54,500च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 54,500च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर सेन्सेक्समध्ये 80,600चा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 80,600च्या वरती ओपन राहिल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 80,600च्या खाली ओपन राहिल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. काल आपण सेन्सेक्समध्ये 82,100चा कॉल दिला होता साधारण 88 रुपयाला आणि यासाठी मार्जिन लागलं होतं 1760 रुपये लागलं होतं आणि तो या ठिकाणी बघताय तुम्ही 203 रुपये 40 पैसे इतका वरती गेलेला आहे तो. म्हणजेच यामध्ये 1760 रुपयेमध्ये 2308 रुपयेचं प्रॉफिट आहे एकाच दिवसामध्ये. आणि हे जर रिटर्न्समध्ये जर बघितलं तर 131% रिटर्न्स एकाच दिवसामध्ये बनलेले आहेत. या महिन्यामध्ये आपले 2-3 एक स्टॉप लॉस गेलेले आहेत BTSTमध्ये, पण ज्यावेळेला रिटर्न्स देतं ते अतिशय चांगलं रिटर्न्स देतं. त्यामुळं स्टॉप लॉस जरी झाला तरी 50 रुपयेचा आपण लॉस बुक करतो आणि अतिशय चांगलं याच्यामध्ये टार्गेट आपण बुक करत असतो. त्यानंतर आपण जे 40% टार्गेट 40% रिटर्न्स देणारं जे टेक्निक आहे आपलं स्टॉक ऑप्शनमध्ये, त्याच्यामध्ये आपण बायोकॉन दिला होता. हा अतिशय चांगला वरती गेलेला आहे, 5 रुपयेपर्यंत गेलेला आहे. हा 3 रुपये 45 पैशाला दिला होता, तो 5 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि प्रॉफिट आपण 30% प्रॉफिट याच्यामध्ये घेतलेला आहे. हे आपण टेक्निक शिकवल्या पद्धतीनं फक्त एकच आज स्टॉक दिला होता आणि अतिशय चांगला हा टार्गेट कंप्लीट केलेला आहे. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला करता येतं. जे स्टॉक ऑप्शनमध्ये टेक्निक आहे ती चांगलं वर्क करतं आहे. ते तुम्हाला संडेलासुद्धा वन डे बॅचमध्ये सुद्धा करता येतं किंवा आपला रेग्युलर जी बॅच आहे ती लवकरच चालू होते, त्या बॅचसाठी सुद्धा ॲडमिशन चालू झालेले आहेत. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही इन्क्वायरी करू शकता आणि आपलं चॅनल जर आवडत असेल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.